मुळे एक एकशे चव्वेचाळीस अंतर्गत एक आदेश पारित करण्यात आलेला आहे. या आदेश सगळे कामगारांना एक आधारस्तंभ आणि अधिकार देण्यासाठी आदेश आहे. याच्यामध्ये हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे. आपण का- मागचे काही दिवसपासून बघतोय की पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगावमध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे. या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळ आपण अ, याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहे की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचारपर्यंत या कालावधीमध्ये बाहेर जाणं सगळ्यांनी टाळावा. यदि कोणाला कोई अ, म्हणजे म्हणजे अ, बंधनकारक करत असेल की तुम्ही काम अ, काम करायचं आहे तर त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा. आणि यदि कुठले अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्यता पिण्याच्या पाण्याची सोय, अ, शेडची सोय, अ, पंखे, कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावं. तसंच ज्या कोचिंग सेंटर्स, आता स्कूल कॉलेजेस बंद आहे परंतु कोचिंग सेंटर्स अ, मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी योग्यता काळजी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात यावा. लहान मुलं अ, आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता काळजी घेण्यात यावा याच्यासाठी आपण या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात आले.
जमावबंदी पण आहे का? जमावबंदी वगैरे पण आहे का सर असं एका ठिकाणी?
कुठले प्रकार जमावबंदीचा एक मी क्लॅरिफिकेशन असं देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा. जमावबंदीचा अजिबात अर्थ हे नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. जमावबंदी विभिन्न प्रकारचे असतो. जमावबंदी पन्नास पन्नासपेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे. त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करूनही सूचित करू शकतो आणि यदि कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग, जसे पोलीस विभाग झाला, कामगार विभाग झाला, आरोग्य विभाग झाला, महसूलचा विभाग झाला, ग्रामपंचायत झाली, नगरपालिका झाले, त्या सगळे त्याला सहकार्य करू शकतो. त्याला एक अधिकार मिळतो की कुठल्याही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकार्य करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो. या या गोष्टी आपण जमाबंदी या एकशे च जमाबंदी नसतो त्याच्या एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय न्याय संहिता अंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो. आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्या प्रकारचे जाहीर केलेलं नाही. आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं काम या बाहेर पडताना आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि कोई बी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारचे कामामध्ये लावू नये, डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये. एक हीट परिस्थितीला आपण एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे. तो यामध्ये म्हणजे कुठल्याही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होतो ते आपण या ठिकाणी लागू करून देऊ.
बाहेर निघू नाही, पण काही ठिकाणी कमर्शियल झोनमध्ये लहान मुलांना वॉटर पार्क झालं, त्या ठिकाणी बरेचसे लोक जात आहे, त्यावर काही सूचना त्यांना?
तो यामुळे एकशे चव्वेचाळीस अंतर्गत आदेश काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये असा काय घडू नये याच्यासाठी सर्व विभागाला सूचना देण्यात आलेला आहे आणि त्या सर्व विभागाची अंमलबजावणी करत आहे. आणि याला टाळण्यासाठी हे प्रिव्हेंटिव्ह आदेश आहे, याच्यावर कारवाई करणं म्हणजे अपेक्षा अपेक्षा नाही आहे. याच्यामध्ये मेन हे आहे की आपण प्रिव्हेंट करायला पाहिजे की अशी परिस्थिती निर्माण होऊ नये आणि याबद्दल सगळे नगरपालिका महानगरपालिकाला या आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे, ग्रामपंचायतला आदेश निर्गमित करण्यात आला आहे आणि त्यांना हेही सूचित करण्यात आलं आहे याला याला टाळण्यासाठी आपण व्यवस्थित उपाययोजना करून स्थानिक स्तरावर नियोजन करावं. आणि वो संबंधित नगरपालिका शॉप ॲक्ट अंतर्गत त्यांना त्या ठिकाणी उप-, उपस्थित नियोजन करण्याचे अधिकार आहे आणि त्या अधिकारला म्हणजे आधार देण्यासाठी आपण एकशे चव्वेचाळीस अंतर्गत आदेश पण काढले.